Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. ज्ञानेश्वर मंदिर हे समाजानं उभं केलेलं धर्मकार्य आहे. परमार्थ आणि साधना पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे आध्यात्मिक कार्य करताना देश सुरक्षित तर धर्म सुरक्षित, मगच समाज सुरक्षित राहील, असं प्रतिपादन महंत गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांनी केलंय. ज्ञानेश्वरी रचना स्थान श्री क्षेत्र नेवासा इथे हरिभक्तपरायण देवीदास महाराज म्हस्के यांना माऊली मंदिर सेवेचा पदभार समारंभ कार्यक्रमात गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज बोलत होते. यावेळी रामभाऊ महाराज राऊत तसेच मीराबाई महाराज मिरीकर, महंत सुनील गिरीजी महाराज, आमदार शंकरराव गडाख यांच्यासह जिल्ह्यामधील अनेक महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. पदभार स्वीकारण्याच्या आधी सकाळी देवीदास महाराज म्हस्के यांनी संत ज्ञानेश्वरांच्या पैस खांबाला अभिषेक करून विधिवत पूजन केलंय. भास्कर गिरीजी महाराज पुढे म्हणालेत की ज्ञानेश्वरी सारख्या महान ग्रंथाची निर्मिती झाली आणि तांबे महाराज यांच्या त्यागामध्ये हे मंदिर उभं राहिलं. संस्थांची सांस्कृतिक आध्यात्मिक प्रगतीसाठी महाराज माऊली आणि गुरूंचा आशीर्वाद घेऊन आले आहेत. आपण माऊली सेवक आहोत, आपल्या हातून हानी होऊ नये. विश्वस्त आणि नेते मंडळी देवस्थानची व्यवस्था करण्यासाठी असतात, त्यांच्या अपार कष्टानं निधी मंजूर होतात. म्हस्के महाराजांना आज मंदिराची सूत्र देण्यात आली आहेत. ते देखील भविष्यामध्ये चांगलं काम करतील आणि यापुढे देवस्थानचा ते विकास करतील. तर या प्रसंगी आमदार शंकरराव गडाख म्हणालेत की ज्ञानेश्वर मंदिरामधील सेवेकरी हे पद मोकळं ठेवता येणार नव्हतं. सर्व महाराज मंडळींच्या विचारांमधनं हे पद देण्यात आलंय. भरपूर जागा उपलब्ध असल्यामुळे विकासात्मक कामं केली आहेत. या गोष्टींवरती मी समाधानी न राहता आणखी निधी आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. नेवासेची माणसं ही प्रेमळ आहेत आणि जागृत आहेत. काही घटकांकडे दुर्लक्ष करावं लागतं. नेवासा तालुका म्हस्के महाराजांच्या पाठीशी आहे. तर देवीदास महाराज म्हस्के म्हणालेत की संत ज्ञानेश्वरांनी मला या ठिकाणी बोलावलं. भव्य असे परमार्थाचं कार्य या पवित्र ठिकाणी उभं राहिलंय. भास्करगिरी महाराजांसह सर्व ज्येष्ठ आणि वंदनीय महाराज मंडळींची आज्ञा झाली आणि हा पदभार स्वीकारलाय. सर्व गोष्टींचे काटेकोरपणे पालन करू. या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी संत ज्ञानेश्वरी सांगितली. वारकरी संप्रदायाचे उल्लेखनीय कार्य उभं राहील.
असं कार्य होईल असं त्यांनी म्हटलंय.
गुरु स्वामी श्री भारतानंद गिरीजी महाराजांना साक्षी ठेवून तुम्हाला शब्द देतो, माझा प्राण जाईल परंतु कलंक लावून आम्ही घेणार नाही. या परमार्थ मार्गामध्ये आम्ही जे आलो ते मान आणि धन मिळवण्यासाठी आलेलोच नाही. एवढं जर शिकलो असतो तर तिकडं मोठा IAS अधिकारी झालो असतो. मला आता भूषण सांगायचं नाही, पण आता ओघानं प्रसंग आला. मी दोन विषयात MA केलेला आहे आणि मला अगोदर वाटायचं आपल्या नावापुढे लांबच लांब अशा पदव्या असल्या पाहिजेत, पण काही महापुरुषांचा संग झाला आणि त्याच्या भावना किंवा इच्छा होत्या त्या पूर्णपणे नष्ट झाल्या. त्यातील पहिले महापुरुष आहेत वैकुंठवासी सद्गुरू जयराम बाबा भोसले. कारण माझ्या आध्यात्मिक शिक्षणाची सुरुवात तेथे झाली आणि शेवट कुठे झाला? स्वामीजींकडे झाला. दोघी टोकाचे वैराग्यवान महापुरुषांनी मधल्या काळातही वैकुंठवासी गुरुवर्य घुले बाबांसारखे, मारुती बाबांसारखे महात्मे आम्हाला लाभले. आमच्या अनंत जन्माची काही पुण्याई असेल म्हणा, सांगता येत नाही. राऊत बाबांसारखे महात्मे, त्यांचंही मोठ्या पुण्याईनं श्रवण घडलं. साक्षात त्यांच्या मुखातून जणू तुकोबारायच त्या अभंगांचा अर्थ सांगतात असं होतं.
ती आज आपण सर्वजणांनी एकमताने केली ते वेदांताचार्य देवीदासजी महाराज. मी तालुक्याच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करू इच्छितो की आपण नेवासा या तीर्थस्थळी हे पद घेण्याचं आपण मान्य केलं आणि कुठल्याही ठिकाणी निवड करायची असेल तर ते फार कठीण काम असतं. ते कठीण काम अभंग साहेब तुम्ही, तुमचे सर्व सहकारी, सर्व नेवासकर, सर्वजणांनी योग्य प्रकारे केलं हे देखील मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं. ज्यावेळेस अभंग साहेब आले आणि त्यांनी सूचना केली की आता फार दिवस हे पद आपल्याला मोकळं ठेवता येणार नाही, आमची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं आता निवड करायची असली ना आमच्याकडे आलं तर आमचं डोक्यात ठरलेलं असतं एक साचेबंद, परंतु या ठिकाणी तसं काही होता कामा नये म्हणून मी त्यांच्याशी चर्चा केली की आदरणीय भास्कर गिरीजी महाराजांचं देखील मत घ्या, मीराबाई महाराजांचं देखील मत घ्या, बाकीच्या सर्वांचं मत घ्या आणि सर्वांना विचारून ही निवड झालेली आहे. त्यांच्या कामातनं, त्यांच्या भक्तिभावेतनं देवीदास महाराज ते पद सार्थ ठरवतील अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करू.
आशीर्वादाने आपण हा कार्यक्रम पार पाडून आलो. आपलं सर्वांचं श्रद्धास्थान आता पूजनीय झरेकर बाबांनी सांगितलं, बाबांची आठवण करून दिली. आजही जरी आपण कुठल्याही दगडाला कान लावला तर तो दगड सांगू शकेल की बाबांनी माझ्यावर खूप नजर टाकलेल्या, मला डोळे भरून पाहिलं आणि नंतर मला या जागेवर स्थानापन्न केलं. तर हे समाजाच्या उत्थानाचं धर्म कार्य असते. समाज म्हटलं की त्याच्यामध्ये जात आहे, धर्म आहे, पंथ आहे, पक्ष, उपपक्ष, अनेक भेद आपल्याला दिसतात. परंतु धर्म त्यालाच म्हटलेला आहे की तो मानवता धर्म. माणसाने माणसाशी मानव मिळालं पाहिजे. आपली भूमी पावन भूमी आहे, भाग्याची भूमी आहे. संपूर्ण विश्वाला सुखाने नाव घालणारे शब्द याच क्षेत्रात तयार झालेले आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात वसुधैव कुटुंबक याच्यापेक्षा उडी मारतात. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन ही लोकी भजी जो आदि पुरुषी अखंडित. हे उदात्त विचार याच पवित्र भूमीमध्ये याच प्रवरा मातेच्या तीरावर जन्माला आलेले आहेत. ज्ञानोबारायांचं आता बाबांनी सांगितलं, पण नियम जर कोणी सांभाळत नसेल तर मग त्याचा काय उपाय? म्हणून नियमात राहिलं पाहिजे. तुम्ही सोन्यानी मळवा, आणखीन गालीचे टाका, काय करायचे ते करा, पण त्याला भक्तीची आणि अध्यात्माची जर जोड नसेल तर कडवटपणा निर्माण होईल.
परमार्थ भाग आहे, लौकिक आहे, आध्यात्मिक आहे. लौकिकाचा भाग भरपूर पुढे गेलेला आहे इथं. खरं तर आता हरिदास महाराजांना विनंती आहे माझी, तुम्ही परमार्थाचा भाग विशेष रूपाने पुढे घ्या करा, त्याच्या लक्षात आला पाहिजे परमार्थ काय आहे आणि लौकिक संसार काय आहे. आणि मग त्याच्यामध्ये प्राधान्य हे सोडून बी देता येत नाही. वारकरी संप्रदायाचं असं आहे की हे सोडून नाही, याला धरून, पण धरत असताना कमलाच्या फुलासारखं त्याच्यात राहायचं आणि त्याचा संबंध ठेवायचा नाही, अलिप्त अशा प्रकारचं राहून. त्यांना मी सांगितलं तुम्ही निघण्याची तयारी करूनच तिथं जा. आणि त्यावेळेस सांगितलं, आपल्या परमार्थाला जर अडचण येत असेल मग थांबायची काही आवश्यकता नाही. पण तशी इथं असा इथं नाही अनुभव. परमार्थाला सगळेच खूप सगळ्या दृष्टीनं सहकार्य करणारे मंडळी आहे, त्यामुळं त्यांनी परमार्थाची शक्ती वाढवावी. आपली पारमार्थिक शक्ती वाढली तर मग परमार्थ शक्ती पुढं तिला प्रतिबंध करणारी जगात कोणतीच शक्ती नाही.
बाबांच्या समोर असा आग्रह धरला होता की तुम्ही काय एखाद्या व्यक्तीचं नाव सुचवत नाहीत.
ही परंपरा पुढे चालू राहावी, ही धुरा सांभाळावी म्हणून तुम्ही काय एखाद्याचं नाव सुचवत नाही. त्यावेळेला बाबांनी सांगितलं तो माऊली समर्थ आहे, माऊली योग्य अशी व्यक्ती या स्थानावर येईलच, माऊली समर्थ आहे यासाठी. आणि म्हणून आज मितीला पूजनीय देवीदास महाराजांची जी या ठिकाणी त्यांच्या आणि माथी हा पदभार सोपवलेला आहे, ही माऊलींची सेवा ही जी सोपवलेली त्यांच्या माथी, सुरुवातीला त्यांनी देखील आणि नकार दिला होता, पण सगळ्यांनी बाकी आग्रह केला आणि म्हणून त्यांनी होकार दिला. आणि आत्ताच गुरुवर्य झरेकर बाबाजी म्हटले की बाबांनी स्वतःची, देवगडचे बाबाजींनीही सांगितलं की स्वतःची जमीन विकून अगोदर ते पैसे आणि या मंदिरासाठी लावलेले, आणि नंतर मग स्वतः कीर्तनाला गेले तर 2 रुपये तिकीट असतं तर त्यापेक्षा एक पै पण घेतलेली नाहीये जादा. असं निष्काम जीवन होतं बाबांचं. आणि आज आपण पाहिलं देवीदास महाराजांची ही ती स्थिती आहे. तेही आज कार्यक्रमाला वगैरे कोणी आग्रह केला, बोलावलं तर तेही कुणाचीही पै ही स्वीकारत नाही. असं चांगलं त्यांचं जीवन होतं. आणि मला वाटतं समाजामध्ये मान त्यालाच मिळतो.
शंकर नाबदे, सी 24 तास.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.